श्री स्वामी समर्थ. वास्तुशास्त्रानुसार घरातील पाल देते खास 11 संकेत 100% लोकांना माहीत नाही. अचानक डोक्यावर पाल पडणे म्हणजे तुम्ही लवकर श्रीमंत होणार आहात. घराच्या खिडकीत कावळा ओरडला की म्हणतात पाहुणे येतात. तसाच अनेक घरांमधील एक सदस्य ज्याची सगळ्यांना खास करून महिलांना जास्त भीती वाटते. आलं का तुमच्या लक्षात? अहो, तुमच्या घरातील पाल हो, जी आपल्याला विविध रूपाने आपल्या भविष्याचे संकेत देते. आज आम्ही तुम्हाला सांगणार आहोत की जर तुम्हाला पाल दिसली तर त्यातून काय संकेत मिळतात. 1. घराच्या मंदिरात पाल दिसली तर. शास्त्रानुसार पाल हे देवी लक्ष्मीचं प्रतीक मानलं जातं. तिला स्वच्छता आवडते आणि इकडे तिकडे लपलेले हे कीटक खाऊन घर साफ करत राहते. अशा स्थितीत घराच्या मंदिरात पाल दिसली तर समजून घ्या की तुमच्यासोबत काही शुभ कार्य होणार आहे. 2. पूजेच्या खोलीत पाल दिसणे हे लक्षण आहे की तुमच्या घरात लक्ष्मीचं आगमन होणार आहे आणि तुमचं घर आनंदाने भरून जाणार आहे. 3. नवीन घरात मेलेली पाल दिसल्यास. नवीन घरात किंवा दुकानात मेलेली पाल दिसल्यास सावधान व्हा. याचा अर्थ असा की नजीकच्या काळात घरातील प्रमुख आजारी पडणार आहे, ज्याचा परिणाम कुटुंबातील सर्व सदस्यांवर होईल. 4. त्याचप्रमाणे पाल जमिनीवर दिसणे चांगले मानले जात नाही. असे दृश्य दिसल्यास नवीन घर किंवा दुकानात जाण्यापूर्वी तेथे नियमानुसार पूजा अवश्य करा, जेणेकरून नकारात्मक ऊर्जेचा प्रभाव कमी होईल. ज्योतिषशास्त्रात सांगण्यात आलं आहे. 5. दोन पालींना एकत्र लढताना पाहणे. घर किंवा ऑफिसमध्ये पाल एकमेकांशी भांडताना दिसली तर ते अशुभ लक्षण मानलं जातं. त्याचा अर्थ असा आहे की लवकरच तुमचे जोडीदाराशी भांडण होणार आहे. पाल आपसातच भांडणे देखील घरगुती त्रासाचे लक्षण आहे. असे दृश्य पाहिल्यावर धीर धरा आणि शांतपणे वेळ घालवण्याचा प्रयत्न करा. 6. पाल स्वप्नात दिसली तर. जर तुम्हाला स्वप्नात एखादी पाल लात मारताना किंवा रांगताना दिसली तर ते अशुभ मानलं जातं. त्याचा अर्थ नजीकच्या भविष्यात तुम्हाला आजारपण किंवा आर्थिक समस्यांना सामोरे जावे लागू शकतं.
स्वप्नात पाल तुमच्यावर हल्ला करताना दिसल्यास हे देखील चांगलं मानलं जात नाही. भविष्यात तुम्ही काही अडचणीत येण्याचं हे लक्षण आहे. 7. एखाद्या व्यक्तीच्या डोक्यावर किंवा उजव्या हातावर पाल पडली तर मान सन्मान मिळण्याची शक्यता असते. 8. जर ती डाव्या हातावर पडली तर धनहानी होऊ शकते. तर पाल एखाद्या व्यक्तीच्या उजव्या बाजूवर पडून डाव्या बाजूने खाली उतरली तर पदोन्नती, धनलाभ होण्याची शक्यता असते. 9. नवीन घरात प्रवेश करताना घरमालकाला पाल मेलेली आणि माती लागलेली दिसली तर त्यात राहणारे लोक आजारी पडू शकतात. हा अपशकुन टाळण्यासाठी नियमानुसार पूजा करूनच नवीन घरात जावे. 10. जर पाल आवाज करताना दिसली तर आपली एखाद्या जुन्या मित्राशी भेट होऊ शकते. सहवासानंतर पाल विभक्त होताना दिसली तर प्रिय व्यक्तीपासून विभक्त होण्याचे दुःख तुम्हाला सहन करावे लागेल. पाल भांडताना दिसली तर ओळखीच्या व्यक्तीशी भांडण होण्याची शक्यता असते. 11. शकूनशास्त्रानुसार दिवसा जेवताना जर पाल चुकचुकण्याचा आवाज ऐकू आला तर लवकरच काही शुभवार्ता मिळू शकतात किंवा काही शुभ परिणाम मिळू शकतात. मात्र असं फार दुर्मिळ आहे, कारण पाल बहुतेकदा रात्री आवाज करते. 12. पाल पायावर पडणे. पाल रात्री घराच्या भिंतीवर जास्त हालचाल करतात. तिची पकड भिंतीवर मजबूत असते, पण ती अनेक वेळा खाली पडते. वास्तुशास्त्रानुसार जर पाल तुमच्या उजव्या टाचेवर किंवा उजव्या पायावर पडली तर त्याचा अर्थ असा होतो की तुम्ही लवकरच प्रवास करणार आहात आणि तुम्हाला त्याचा फायदा होईल. दुसरीकडे डाव्या टाचेवर किंवा डाव्या पायावर पाल पडली म्हणजे घरात संकट किंवा रोगाचे आगमन होणार आहे. श्री स्वामी समर्थ.